आपल्या देशात कोणत्या ना कोणत्या निवडणुका या सुरूच असतात. त्यामुळे लोकसभा निवडणूक झाली, आता लगेच महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुका आहेत. म्हणजे निवडणुकीची चर्चा ही सतत असतेच. त्या जोडीला चघळण्यासाठी आणखी एक विषय असतो, तो म्हणजे इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन म्हणजेच ईव्हीएम. ईव्हीएम मध्ये गडबडी करता येऊ शकते किंवा ते हॅक करता येऊ शकतं, असं नेहमीच आपण ऐकत असतो. भारतात यावरची चर्चा काही नवी नाहीये, पण आता परदेशातल्यांना सुद्धा भारतीयांची काळजी आहे का, असं विचारायची वेळ आलेली आहे. जगातलं सर्वात श्रीमंत व्यक्तिमत्व असलेल्या इलॉन मस्क यांनी ईव्हीएम वर एक महत्वाची टिप्पणी केली आहे. ईव्हीएम हॅक करता येऊ शकतं, असं त्यांनी म्हटलंय. त्यावरून भारतातलं वातावरण तापलंय, पण त्यांचा संदर्भ बोलण्याचा वेगळा होता. कोणाचं काय म्हणणं आहे? ईव्हीएम सेट करता येतं का? आपल्याकडच्या मुंबई उत्तर पश्चिम लोकसभेतला निकाल धक्कादायक लागला, त्यावर काय राजकारण रंगतंय? या सगळ्यांचा सविस्तर आढावा या व्हिडिओमध्ये घ्यायचा आहे. नमस्कार, मी प्रदीप आणि आपण पाहताय BAKHARLive. EVM hack होऊ शकतं असा दावा टेस्लाचे सीईओ इलॉन मस्क यांनी नुकताच केला. आधीच आपल्याकडे ईव्हीएम एक वादाचा विषय आहे, त्यात त्यांचं वक्तव्य आगीत तेल ओतल्यासारखंच आहे. पण मस्क यांच्या त्या वक्तव्याचा संदर्भ वेगळा होता. अमेरिकन राष्ट्राध्यक्ष निवडीच्या प्राथमिक फेरीत एका ठिकाणच्या मतदानात ईव्हीएम मुळे गडबड झाल्याचं समोर आलं. हाच अनुभव मस्क यांनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म जो आहे एक्स, त्यावरती शेअर केला आणि ईव्हीएम बंद करण्याचं आवाहन केलं. आपण इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन बंद करायला हवी, ती मानवी हस्तक्षेपानं किंवा AI द्वारे हॅक करण्याचा धोका आहे. हा धोका सध्या कमी वाटत असला तरी खूप मोठा आहे, असं मत त्यांनी एक्सवरती मांडलं. आता या वादाचं लोण भारतातही पसरलं. माजी केंद्रीय मंत्री राजीव चंद्रशेखर यांनी मस्क यांच्या ट्विटला उत्तर दिलंय. मस्क यांच्या दाव्याला काहीही अर्थ नाहीये, ते तथ्यहीन आहे. ईव्हीएम हॅक होऊ शकत नाही, त्यांनी भारताकडून काहीतरी शिकावं, असा टोला मस्क यांना चंद्रशेखर यांनी लगावलाय. यासोबतच भारतातले ईव्हीएम किती सुरक्षित आहेत याचा पाढाच त्यांनी आपल्या त्या पोस्टच्या माध्यमातून वाचला. भारतीय ईव्हीएमचं कस्टम डिझाईन, सुरक्षितता, कोणत्याही नेटवर्क विना वापर, ब्लूटूथ, वायफाय, इंटरनेट याच्याशी त्याचा कोणताही संबंध नाही, हे या मशीनचं वैशिष्ट्य आहे. ईव्हीएमचा दुसरा प्रोग्राम तयार करता येत नाही, त्यामुळे भारतातले ईव्हीएम हे सुरक्षित आहेत, असं चंद्रशेखर यांनी आपल्या एक्सवरच्या ट्विटमध्ये किंवा पोस्टमध्ये म्हटलंय. त्यावर पुन्हा मस्क यांनी रिट्वीट करत कोणतंही इलेक्ट्रॉनिक उपकरण जे आहे ते हॅक करता येऊ शकतं असा दावा केलेला आहे. इलॉन मस्क खरं तर निमित्त आहे, पण ईव्हीएमचा वाद आपल्याकडे नित्याचा आहे. काँग्रेस, भाजपसह देशातल्या विविध राजकीय पक्षांच्या नेत्यांमध्ये त्यानंतर आता आरोप प्रत्यारोप सुरू झालेले आहेत. राहुल गांधींनी एक ट्विट केलंय, काय म्हटलंय बघा.
ईव्हीएम हा सध्या ब्लॅक बॉक्स आहे. ईसीनं म्हणजेच निवडणूक आयोगानं एकतर मशीन आणि प्रक्रियांची संपूर्ण पारदर्शकता ही निश्चित करायला हवी किंवा ती रद्द करायला हवी, असं राहुल गांधी यांनी आपल्या एक्सवरच्या पोस्टमध्ये म्हटलंय. तर काँग्रेसचे राज्यसभा खासदार कपिल सिब्बल यांनी देखील या संपूर्ण वादावरती प्रतिक्रिया दिली आहे, पण मर्यादित प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणतात, ईव्हीएमच्या विश्वासार्हतेचा मुद्दा संसदेच्या पावसाळी अधिवेशनात उपस्थित करायला हवा. या विषयावर तपशीलवार चर्चा होणं गरजेचं आहे. निवडणुका नीट झाल्या नाहीत तर आपली लोकशाही धोक्यात येईल, असं कपिल सिब्बल यांनी म्हटलेलं आहे. मुंबई उत्तर पश्चिम लोकसभेत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे अमोल कीर्तीकर विरुद्ध एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे रवींद्र वायकर यांच्यामध्ये सामना होता. 4 जूनला ईव्हीएम मतमोजणी झाली. त्यानंतर कीर्तीकर एका मतानं आघाडीवर होते. नंतर यात पोस्टल मतं जी आहेत ती समाविष्ट करण्यात आली. त्यात वायकरांना 49 मतं जास्त पडली आणि त्यांना 48 मतांनी विजयी घोषित करण्यात आलं. पोस्टल मतं साधारणतः होती 3000च्या आसपास. त्यातली 111 मतं ही बाद करण्यात आली. यावेळी वायकरांचे नातलग मतमोजणी केंद्रामध्ये परवानगी नसताना मोबाईल फोनसह वावरत होते. त्याबद्दलच्या तक्रारी देखील झाल्या. अपक्ष उमेदवारांना देखील या संबंधातली जी तक्रार आहे ती दिली आणि त्यानंतर इथला जो ईव्हीएमचा वाद आहे त्या वादाला सुरुवात झाली. मोबाईलच्या माध्यमातून मतमोजणी केंद्रावर फेरफार झाल्याच्या चर्चा सुरू आहेत. त्यावर बोलताना निवडणूक निर्णय अधिकारी वंदना सूर्यवंशी यांनी दिलेली माहिती देखील महत्वाची आहे. त्यांनी काय म्हटलंय बघा, ईव्हीएम ही एक स्वतंत्र प्रणाली आहे. ईव्हीएम OTP वर ओपन होत नाही, म्हणजेच ईव्हीएम अनलॉक करण्यासाठी कोणत्याही OTP ची गरज नसते. ईव्हीएम मशीन कोणत्याही उपकरणाशी जोडलं जात नाही. त्यामुळे या संदर्भात एका वृत्तपत्रात जी काही बातमी प्रसिद्ध झाली होती ती चुकीची आहे. या प्रकरणी संबंधित वृत्तपत्रावर IPC 499 अंतर्गत मानहानीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. नोटीस देखील संबंधित वृत्तपत्राला पाठवण्यात आली आहे, असं वंदना सूर्यवंशी म्हणालेल्या आहेत. या व्हिडिओमध्ये काही मोजक्याच प्रतिक्रिया आम्ही तुम्हाला सांगितलेल्या आहेत. या सर्वांच्या व्यतिरिक्त अनेकांनी ईव्हीएम वरती आपलं मत व्यक्त केलेलं आहे. कुणी समर्थनार्थ किंवा कुणी विरोधातलं मत व्यक्त केलंय. पण निवडणूक विभागातल्या अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार ईव्हीएम हॅक होऊ शकत नाही. येत्या अधिवेशनात त्यावरती चर्चा होणार आहे. आता त्यातून काय साध्य होणार यासाठी मात्र थोडी वाट पाहावी लागणार आहे. हा व्हिडिओ आणि ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.